तुम्हाला माहितीये का जगातील सर्वाधिक वाघ कोणत्या देशात आहेत? तर तो देश म्हणजे भारत. कधी काळी भारतात 20,000हून अधिक वाघ असल्याचं सांगितलं जातं. कालांतराने ही संख्या कमी कमी होत गेली आणि वाघांची संख्या हा एक चिंतेचा विषय बनला. कंबोडियामध्ये भारतातील वाघ पाठवले जाणार असल्याची वृत्त आहेत. कंबोडियासह लाओस आणि व्हिएतनाम या दोन्ही देशात वाघ नामशेष झाले असल्याची शक्यता आहे. आता कंबोडियामधील वाघांचे अस्तित्व पुनरुज्जीवित करण्यासाठी भारत मदत करणार आहे. वसुधैवम कुटुंबकम ही भूमिका भारत एक राष्ट्र म्हणून नेहमीच बजावत आलाय. कोरोनाच्या अगदी हलाखीच्या काळातही भारताने इतर अनेक देशांना कोरोना लसी आणि औषधं पुरवल्याची उदाहरणही आपल्याला माहीत आहेतच. पण आता भारत वन्यजीव आणि पर्यावरणाच्या क्षेत्रातही आघाडी घेत असून 2024 अखेर कंबोडियामध्ये भारतातील वाघ पाठवले जाणार असल्याची वृत्त आहेत. त्याविषयीच आपण आजच्या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी ढमाले आणि कॅमेरावर आहेत केतन वैद्य. MahaMTB मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तुम्हाला माहितीये का जगातील सर्वाधिक वाघ कोणत्या देशात आहेत? तर तो देश म्हणजे भारत. कधी काळी भारतात 20,000हून अधिक वाघ असल्याचं सांगितलं जातं. कालांतराने ही संख्या कमी कमी होत गेली आणि वाघांची संख्या हा एक चिंतेचा विषय बनला. 1970 मध्ये ही संख्या 2000हून अधिक कमी झाली. याच वाघांची संख्या वाढवण्यासाठी करण्यात आलेल्या देशातील महत्वाकांक्षी अशा project tiger ला काही महिन्यांपूर्वीच 50 वर्षही पूर्ण झाली. याच project tiger च्या ताज्या म्हणजेच 2022च्या अहवालानुसार असलेली आकडेवारी पाहिली तर भारतात सध्या 3167 वाघ आहेत. आज घडीला भारतात 53 व्याघ्र प्रकल्प असून ते 75,000 चौरस किलोमीटरहून अधिक क्षेत्रामध्ये विस्तारलेले आहेत. गेल्या 10 वर्षात वाघांच्या संख्येमध्ये पुन्हा वाढ झाली. दर 4 वर्षांनी होणाऱ्या व्याघ्र गणनेकडे पाहिले तर 2006 मध्ये भारतात 1411 वाघ होते. 2010 मध्ये 1706, 2014 मध्ये 2226 तर 2018 मध्ये 2967 इतकी वाघांची संख्या झाली. राज्याची स्थिती ही काहीशी अशीच. देशातील सर्वाधिक वाघांची संख्या असलेले राज्य म्हणजे मध्य प्रदेश. महाराष्ट्रातही गेल्या 10 वर्षात वाघांची संख्या सातत्याने वाढत असून राज्यात 6 व्याघ्र प्रकल्प आहेत. चंद्रपूर जिल्हा हा राज्यातील सर्वाधिक व्याघ्र संख्या असलेला जिल्हा. साधारण वर्षभरापूर्वी भारताने दक्षिण आफ्रिकेतून चित्ते आणले होते. भारतातील चित्ते नामशेष झाल्यामुळे त्यांचे पुनरुज्जीवन करण्यासाठी हा स्थानांतराचा प्रकल्प केला गेला होता. आता कंबोडियामधील वाघांचे अस्तित्व पुनरुज्जीवित करण्यासाठी भारत मदत करणार आहे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे या उक्तीप्रमाणे भारत आता दाता होतो आहे.
दुसरीकडे भारतात वाघांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढलेली असल्यामुळे मानव व्याघ्र संघर्षही वाढत आहे. याच मानव व्याघ्र संघर्षावर नियंत्रण आणण्याच्या दृष्टीनेही हे स्थानांतर महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कंबोडियातील वनांमध्येही कधी काळी इंडो चायनीज प्रजातीचे वाघ मोठ्या संख्येने वास्तव्यास होते. पण वाघ आणि त्यांचे शिकार असलेले इतर प्राणी यांची शिकारी आणि तस्करीमुळे इथून वाघ नामशेष झाले. कंबोडियातील जंगलांमध्ये असलेल्या कॅमेरा ट्रॅपमध्ये 2007ला शेवटचा वाघ टिपला गेला होता, तर 2016 मध्ये त्यांनी फंक्शनली एक्सटिंक्ट म्हणून घोषित करण्यात आलं. या पार्श्वभूमीवर भारतातील वाघ 2024 अखेरपर्यंत कंबोडियामध्ये स्थानांतरित केले जाणार असून यामध्ये एक नर आणि 3 मादी अशा वाघांचा समावेश आहे. सुरुवातीच्या काळात वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी या वाघांना कंबोडियाच्या तताई वन्यजीव अभयारण्यात सोडण्यात येणार असून त्यासाठी संशोधनाची आणि अभ्यासाची तयारीही सुरू केली गेली आहे. यासाठी अभयारण्यांमध्ये कॅमेरा ट्रॅपिंग केले जात असल्याची माहितीही दिली गेली आहे. हा प्राथमिक प्रयोग यशस्वी ठरल्यास पुढील 5 वर्षात अशाच पद्धतीने 12 वाघ आणण्याची शक्यताही त्यांनी वर्तवली आहे. कंबोडियासह लाओस आणि व्हिएतनाम या दोन्ही देशात वाघ नामशेष झाले असल्याची शक्यता आहे. तर म्यानमारमधील जंगलात केवळ 23 वाघ शिल्लक असल्याची नोंद आहे. शिकारी आणि तस्करीमुळे अनेक प्रजाती नामशेष होण्याच्या वाटेवर आहेत. सुदैवाने एक अम्ब्रेला स्पीशीज म्हणजेच इतर अनेक प्रजातींना, जीवांना संरक्षण देणारे वाघ आपल्याकडे सुरक्षित आणि चांगल्या संख्येने अस्तित्वात आहेत. या विषयावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.